नमस्कार, राजकीय कट्टावरती आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आता या लोकसभेच्या निवडणुकीतील सातही टप्प्यांचं मतदान होऊन काल शेवटचा टप्पा देखील पार पडलेला आहे. त्यासोबतच काल रात्री म्हणजे सहाच्या नंतर अनेक वृत्तवाहिन्यांनी आपापले एक्झिट पोल आपल्यासमोर सादर देखील केलेले आहेत. अनेक एक्झिट पोलने देशामध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार येणार असंच चित्र सध्या तरी त्यांनी रंगवलेलं आहे. मात्र हे चित्र वास्तव आहे का किंवा यामध्ये नेमकं आपल्याला काय वाटतंय या सुद्धा गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कारण सोशल मीडियावरची चर्चा ही दोन्ही अंगाने असते. मात्र ज्या वृत्तवाहिन्या आहेत किंवा नॅशनल वृत्तवाहिन्या आहेत त्या ठिकाणी जे एक्सपर्ट बसलेले असतात ते एक्सपर्ट आणि केवळ पत्रकार या दोघांमधला तो संवाद असतो. त्यामुळं आपल्याला प्रतिक्रिया व्यक्त करायला फारसा वाव त्या ठिकाणी असत नाही. मात्र सोशल मीडिया एक माध्यम असं आहे की या माध्यमावर आपण आपली मतं परखडपणे व्यक्त करू शकतो. म्हणूनच आज आपण हा एक व्हिडिओ बनवत आहोत की ज्यामध्ये आपल्याला या ठिकाणी व्यक्त होता येणार आहे आणि आपली मतं देखील आपण आम्हाला कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवू शकता. कारण आमचं मत हे नॅशनल चॅनलनी दिलेल्या सगळ्या पोलपेक्षा वेगळं आहे. विशेषतः महाराष्ट्राच्या बाबतीत आम्ही अभ्यास केलेला आहे, आमच्या टीमनं अभ्यास केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या अठ्ठेचाळीस जागा आहेत त्या अठ्ठेचाळीस जागेवरती निकाल कसे असतील या संदर्भात आमचा हा पोल आहे. जर महाराष्ट्रातील इतर चॅनलनी दिलेल्या निकालाशी आमचे निकाल हे फारसे सुसंगत नाहीत. मात्र आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी देखील सगळ्या वृत्तवाहिन्यांनी निकाल दिले होते की महाराष्ट्रात पुन्हा एकदा शिवसेना भाजपचे दोनशे चाळीस प्लस आमदार येतील. मात्र त्यावेळी देखील आम्ही राजकीय कट्टाच्या माध्यमातून एक्झिट पोल दिला होता, जो तुम्ही आपण या ठिकाणी पाहू शकताय. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आपण दोन हजार एकोणीसचा दिलेला एक्झिट पोल नव्याण्णव टक्के हा निकालाशी मिळता जुळता होता. त्यामुळं एखाद्या मुंबईतूनच एखादा सर्वे केला तर त्यांचा सर्वे खूपच परिणामकारक असतो आणि ग्रामीण भागात बसून केलेला सर्वे हा एकदमच निष्प्रभ असतो असं नाही. तर गेल्या तीन चार निवडणुकामध्ये अनेक वेळा सर्वे केलेत. शेवटी हा निवडणूक पूर्व अंदाज आहे, यामध्ये कोणीही फायनल आकडे देऊ शकत नाही आणि जर तसं कोण छातीठोकपणे सांगत असेल तर त्याच्याशी आम्ही संवाद करायला देखील तयार आहोत. मात्र कुणीही छातीठोकपणे सांगू शकत नाही की एवढ्याच जागा एवढ्या पक्षाला मिळतील. मात्र हे सगळे निवडणूक पूर्व अंदाज असतात आणि अशाच पद्धतीनं आज देखील आम्ही दोन हजार चोवीसच्या चार जून रोजी होणाऱ्या लोकसभेच्या मतमोजणीच्या निवडणुकीच्या पूर्वी म्हणजे आज दोन जूनला आम्ही निवडणूक पूर्व अंदाज आपणास सांगत आहोत. या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं पारडं हे जड असणार आहे आणि हे इतकं जड असणार आहे की ते महायुतीच्या दुप्पट अडीचपट जागे इतकं असेल असं आमचं व्यक्तिगत मत आहे. त्यासोबतच हा सर्वे काही कुणाच्या सांगण्यावरून आम्ही केलेला नाही, कुणाला चांगलं वाटावं म्हणून केलेलं नाही किंवा कुणाला वाईट वाटावं म्हणून केलेला नाही. आम्ही कुणाशी बांधील नाही. आम्ही हा सर्वे करत असताना केवळ महाराष्ट्र राज्यातील वेगवेगळ्या मतदारसंघात असलेली परिस्थिती जे तटस्थ पत्रकार आहेत अशा लोकांकडून जाणून घेतली. केवळ पत्रकारांसोबतच संवाद साधला नाही तर अनेक मतदारसंघातील किमान पन्नास शंभर लोकांशी संवाद साधल्यानंतर जे लोक सामाजिकदृष्ट्या सक्रिय असतात अशा लोकांशी, विशेष म्हणजे ते सगळ्याच पक्षाचे लोक आहेत, त्यांच्याशी देखील आम्ही संवाद साधला आणि त्यावरून हा निष्कर्ष काढलाय की महाराष्ट्रामध्ये चार जूनला जो निकाल लागेल त्या निकालामध्ये महाविकास आघाडी ही निश्चितपणानं महायुतीपेक्षा वरचढ असेल आणि त्यांना बत्तीस ते पस्तीस जागा या महाराष्ट्रामध्ये मिळतील असा आमचा छातीठोकपणे दावा आहे. याला आपल्याला चॅलेंज करायचं असेल तर आपण आपण कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला चॅलेंज करू शकता. तर महायुती जी देशात पुन्हा सत्तेवर येईल असं बोललं जात आहे त्यांना महाराष्ट्रामध्ये बारा ते सोळा एवढ्या जागेवरतीच ते अडकून राहतील अशी देखील आमची गॅरंटी आहे. त्यामुळं आपल्याला या निकालाबद्दल काय वाटतंय हे आपण आपण आम्हाला कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून सांगणारच आहात. पण हे कसं आहे तर महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीत महत्त्वाचे मुद्दे कोणते ठरले तर विशेषतः मराठवाड्यात आरक्षण हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता. त्यासोबतच शेतीमालाला नसलेले भाव ह्या एक महत्त्वाचा मुद्दा होता. सरकारविषयी असलेली अँटी इन्कम्बन्सी हा एक महत्त्वाचा मुद्दा होता आणि महाराष्ट्र राज्यात सत्तांतराचे झालेले वेगवेगळे प्रयोग हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. या चार मुद्द्यांभोवती ही निवडणूक लढली गेली आणि या चार मुद्द्यांसोबतच स्थानिक काही प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळे मुद्दे असू शकतात. मात्र जवळपास सर्व मराठवाड्यातील आठही लोकसभा मतदारसंघात अशा पद्धतीने हे मुद्दे होते. मात्र महाराष्ट्रात प्रांत बदलला की मुद्दे त्या ठिकाणी बदललेले आहेत. मात्र तरी देखील आज जर आम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या वेगवेगळ्या जागा आहेत त्या वेगवेगळ्या जागा वेगवेगळ्या पक्षाला कोणत्या ठिकाणी जास्त मिळतात हे देखील सांगणार आहोत. शिवसेना हा एकनाथ शिंदे यांचा सध्या पक्ष आहे. या पक्षाला महाराष्ट्रामध्ये तीन ते चार जागा मिळतील असा आमचा निवडणूक पूर्व अंदाज आहे. त्यासोबतच भारतीय जनता पार्टी यांना देखील महाराष्ट्रामध्ये नऊ ते बारा एवढ्या जागा मिळतील. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला महाराष्ट्रामध्ये खातं उघडणं देखील शक्य होणार नाही असा आमचा अंदाज आहे.
त्यासोबतच महाविकास आघाडी ज्यामध्ये तीन पक्ष प्रमुख होते, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, या तीन पक्षाला मिळून महाराष्ट्रामध्ये बत्तीस ते पस्तीस जागा मिळण्याचा आमचा अंदाज आहे. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष राहील आणि त्यांना चौदा ते सोळाच्या दरम्यान जागा मिळण्याची शक्यता आम्ही वर्तवत आहोत. त्यासोबतच काँग्रेस पक्ष जो खऱ्या अर्थानं गेल्या पाच वर्षात अनेक महाराष्ट्रात सत्तांतर झाली, सत्तांतरामध्ये फोडाफोडी झाली, मात्र अशोक चव्हाण वगळता भाजपला काँग्रेसकडून फारसं काही हाताला लागलं नाही. त्याचं कारण आता आपल्याला या निकालामध्ये दिसतंय. महाराष्ट्रात काँग्रेस देखील भाजपपेक्षा जास्त जागा मिळवण्याची शक्यता आहे आणि त्यांच्या जागा या दहा ते बारा असतील. विशेषतः विदर्भातील अनेक जागेवरती काँग्रेस जिंकण्याची शक्यता आहे. त्यासोबतच कोल्हापूर, सोलापूर, लातूर आणि नांदेड या चार जागेवरती देखील काँग्रेस जिंकण्याची शक्यता निश्चितपणाने आम्हाला वाटते. आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, खरं तर हा पक्ष दोन्ही गट एकत्र असताना जवळपास अठरा जागा लढवायचा आणि त्यामध्ये त्यांना गेल्या वेळी तर मला वाटतं चारच जागा मिळालेल्या होत्या. मात्र आता सगळे नामांकित नेते, प्रस्थापित वतनदार सगळे एका बाजूला गेलेले असताना शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात सहा ते सात जागा मिळतील असा आमचा अंदाज आहे. यामध्ये बीडची जागा देखील समाविष्ट आम्ही केलेली आहे. मात्र रावेर, त्यासोबतच वर्धा आणि दिंडोरी या जागा मात्र राष्ट्रवादी काँग्रेस जिंकेल असं आम्हाला वाटत नाही. आपल्याला त्या वाटत असतील, कदाचित निकालामध्ये फेरफार होऊ शकतो. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला महाराष्ट्रामध्ये सहा ते सात जागा मिळण्याची शक्यता आहे. आणि महाराष्ट्रातील आणखी एक महत्त्वाची जागा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी अनेक चॅनल्सनी त्या ठिकाणी चंद्रकांत खैरे जिंकतील असं भाकीत वर्तवलेलं आहे. चॅनलनं तसा निवडणूक पूर्व अंदाज दिलेला आहे. मात्र आमच्या राजकीय कट्टाच्या अंदाजानुसार या ठिकाणी इम्तियाज जलील हे पुन्हा एकदा खासदार होतील अशी शक्यता आमची आहे. शेवटी निकाल लागल्यानंतरच त्या त्या मतदारसंघात काय होणार आहे हे सगळ्यांना माहिती होणार आहे. मात्र हे प्रत्येकाचे अंदाज असतात. आपण देखील आमचा अंदाज आजच खोडून काढा आणि तुमचा काय अंदाज आहे तो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका. कारण निकाल लागल्यानंतर आमच्यावरती हसण्यापेक्षा किंवा आम्ही कसं चुकीचं आहोत हे सांगण्यापेक्षा तुम्ही आज आपलं मत आमच्याशी शेअर करू शकता आणि आपला देखील काय अंदाज आहे तो अंदाज आपण आम्हाला कळवा. ज्याचा अंदाज बरोबर येईल त्याच्याशी राजकीय कट्टा निश्चितपणे संवाद साधेल, त्याची मुलाखत घेईल आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना राजकीय विश्लेषक म्हणून देखील आम्ही वेगवेगळ्या व्यासपीठावरती संधी देऊ. एवढंच आजच्या या व्हिडिओमध्ये. मात्र महाराष्ट्रामध्ये खरं तर हा केंद्राचा सर्वे किंवा केंद्रातील सगळ्या जागेसंदर्भात बोलायला पाहिजे, मात्र आमचा अभ्यास तेवढा नाही, त्यामुळे आम्ही केवळ महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा ज्या आहेत त्या लोकसभेच्या संदर्भात हा सर्वे केलेला आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जे प्रमुख सहा पक्ष आहेत, महायुतीतील भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, तर महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सहा पक्षांभोवतीच ही निवडणूक रंगते. आणि भाजपला महाराष्ट्रात आमच्या अंदाजानुसार जरी कोणत्या जागा मिळणार आहेत यामध्ये काही एखादी दुसरी जागा अल्टरनेट होऊ शकते, मात्र तरी देखील भाजप दिंडोरी, रावेर, वर्धा, नागपूर, भंडारा, अकोला या जागा ते जिंकू शकतात. त्यासोबतच जालना, सांगली, पुणे आणि उत्तर मुंबई, उत्तर पूर्व मुंबई या अकरा जागा ते जिंकू शकतात असा आमचा अंदाज आहे. त्यासोबतच शिवसेना हिंगोली, हातकणंगले व कल्याण या लोकसभेच्या जागा जिंकू शकतात. आणि महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष मोठा ठरणार आहे आणि यामध्ये दक्षिण मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, पालघर, दक्षिण मध्य मुंबई, त्यासोबतच ठाणे, मावळ, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, जळगाव, नाशिक, शिर्डी, यवतमाळ, बुलढाणा, धाराशिव व परभणी या जागेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार जिंकण्याची शक्यता आहे. त्यासोबतच काँग्रेस पक्ष देखील महाराष्ट्रामध्ये अकरा जागेवर जिंक निवडणूक पूर्व आमचा अंदाज आहे. यामध्ये धुळे, नंदुरबार, रामटेक, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, नांदेड, लातूर, सोलापूर, कोल्हापूर, त्यासोबतच उत्तर मध्य मुंबई या जागा जिंकण्याची शक्यता आहे. त्यासोबतच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष माढा, अहमदनगर, बीड, शिरूर, सातारा, बारामती व भिवंडी या जागेवर ते जिंकण्याची शक्यता आहे. त्यासोबतच राज्यात महत्त्वाचं म्हणजे अमरावती, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, बुलढाणा, अकोला व नाशिक या ठिकाणी खऱ्या अर्थानं तिरंगी, याचा अर्थ काय की तिसरा जो उमेदवार आहे तो उमेदवार देखील चांगल्या प्रकारची मतं घेईल. ही मतं लाखाच्या पुढे असण्याची शक्यता आहे. यामध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघात नवनीत राणा कौर आहेत, त्यासोबतच काँग्रेसचे बळवंत वानखेडे आहेत आणि प्रहारचे दिनेश बूब हे आहेत. त्यासोबतच जालना मतदारसंघात डॉक्टर कल्याण काळे, रावसाहेब दानवे आणि मंगेश साबळे यांच्यामध्ये तिरंगी सामना होतोय. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे, खासदार इम्तियाज जलील आणि कॅबिनेट मंत्री संदीपान भुमरे यांच्यात तिरंगी सामना होतोय. तर सांगलीमध्ये विशाल पाटील, विद्यमान खासदार संजय पाटील व शिवसेनेचे चंद्रहार पाटील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे यांच्यामध्ये तिरंगी सामना होतोय. बुलढाण्यामध्ये देखील नरेंद्र खेडेकर, प्रतापराव जाधव, त्यासोबतच रविकांत तुपकर यांनी देखील त्या ठिकाणी तिसरं आव्हान उभा केलेलं आहे. त्यासोबतच अकोला मतदारसंघात डॉक्टर अभय पाटील आहेत, त्यासोबतच विद्यमान खासदारांचे पुत्र अनुप धोत्रे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यात देखील तिरंगी सामना होतोय. तर नाशिक या ठिकाणी हेमंत गोडसे जे विद्यमान खासदार आहेत, राजाभाऊ वाजे जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत आणि त्या ठिकाणी एका महाराजांनी देखील तिथं आव्हान उभं केलेलं आहे, शांतिगिरी महाराज असं त्यांचं नाव आहे, त्यांचं देखील आव्हान या दोन्ही उमेदवारांपुढे असणार आहे. अशा पद्धतीनं राज्यामध्ये या ठिकाणी तिरंगी लढती होती. पूर्व अंदाज आहे. नेमकं आपल्याला काय वाटतं, आमचा अंदाज हा खरा ठरेल का किंवा यामध्ये कोणत्या जागेमध्ये फेरफार होऊ शकतो का, ते देखील आपण आम्हाला कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा. जर हा व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलला पाहत असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमचा हा व्हिडिओ जर आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. याच ठिकाणी थांबतो, धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.